मंडळी, भारतीय खाद्य परंपरामध्ये लोणच्याला एक विशेष स्थान आहे. आपल्या इथे विविध प्रकारचे लोणचे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात आणि आपण पारंपारिक पद्धतीने आंब्याचं लोणचे कसे बनवायचं ते बघू. आमची ही पद्धत वापरली तर लोणचे एक ते दीड वर्ष टिकेल. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो तरी स्किप न करता बघा, जेणेकरून प्रत्येक स्टेप तुम्हाला समजेल आणि तुम्ही सुद्धा चटकदार लोणचे बनवा. इथं मी शंभर असं कैरी घेतलेलं आहे, लोणच्याचीच कैरी घेतलेलं आहे शंभर असं. आता यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे आणि जेव्हा कापते वेळेस ह्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर याला ह्याला कट करून घ्यायचं. सुती कापडाने जितकं स्वच्छ पुसता येईल तितकं छानपैकी पुसून घ्यायचं. थोडं जरी पाण्याचा हात लागेल तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. यामध्ये इथं चार टेबलस्पून असं हळद वापरलं आहे मी इथं शंभर कैरींना आणि खाण्याचा चुना वापरलं आहे, कॅल्शियमयुक्त असतं आणि ह्याला कलरही सुरेख येतं आणि खूप जास्त दिवस टिकतं ह्या चुन्यामुळं. चुना आणि हळद लावून छानपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे जेणेकरून सगळीकडे लागायला पाहिजे त्याप्रमाणे ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं ह्याला, मस्त असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. इथे मी रामबंधूचं आचार मसाला वापरलेला आहे, शंभर ग्रामचे दोन पॅकेट वापरलेले आहे आणि चुन्याची डब्बी असं छोटे छोटे दोन वापरले. इथं मी मोहरीची डाळ दोन किलो वापरलेले आहे शंभर कैरींना. हे डाळ खूप जाडसर आहे म्हणून अगदी थोडंसं मिक्सरमधनं अगदी थोडंसं मिक्सरमधनं बारीक करून घेणार, खूप जास्त बारीक नाही करणार, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. आता इथं मी मसाले भाजणार आहे. अगदी एक चमचा असं तेल घालायचं यामध्ये. तेल घातल्यानंतर यामध्ये लवंग घालणार आहे. अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजायचं नाही, कोणत्याही मसाल्यांना खूप जास्त भाजायचं नाही, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. इथं शंभर ग्राम असं लवंग घेतलेलं आहे. हे लवंग भाजायचं, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. शंभर कैरींना इथं मी शंभर ग्राम असं लवंग घेतलेलं आहे. यानंतर मिरे भाजणार आहे, मिरेही शंभर ग्राम घेतले. हे सुद्धा अगदी थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं. हे भाजून घेतल्यानंतर इथे मी शहाजिरे शंभर ग्राम वापरले, अगदी थोडंसं तेल घालून हे सुद्धा भाजून घ्यायचं. परफेक्ट मेजरमेंट आहे शंभर कैरींसाठी आणि व एक वर्ष ते दीड वर्ष टिकतो हा रेसिपी. नक्की बघा आणि स्किप न करता बघा, तुम्हाला समजेल कशा पद्धतीनं वापरले, कसं वापरले ते आणि काय काय वापरले ते. शहाजिरे भाजल्यानंतर इथं पन्नास ग्राम असं मेथ्या वापरले इथं मी, ह्याला पण थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं. हेही भाजून घेतलं, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजून नाही घ्यायचं. हे भाजून घेतल्यानंतर आता हे वाटणार आहे. मेथ्या पूर्ण जेवढे आहेत पन्नास ग्राम ते वाटणार आहे आणि शहाजिरे शंभर ग्राम हे सुद्धा ह्यामध्येच घालून वाटून घेणार आहे. खूप जास्त बारीकही वाटायचं नाही आणि खूप जास्त जाडसरही ठेवायचं नाही, अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. यानंतर इथं मी शंभर ग्राम असं मिरे घेतलेलं आहे, यामधले अर्धे मिरे वाटणार आहे आणि अर्धे मिरे अख्खे तसंच घालणार आहे. आणि लवंग शंभर ग्राम घेतलेलं आहे, त्यामुळे अर्धे लवंग वाटणार आहे आणि अर्धे लवंग तसेच घालणार आहे. हे दोन्ही वस्तू तसंच घालणार आहे, अर्धे वाटून अर्धे वाटणार ते घालणार आहे. यामध्ये इथं पाच सात असं दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, हे सुद्धा थोडंसं बारीक वाटून घालायचं हे सगळं ह्यामध्ये. दालचिनीमुळं खूप छान वास येतो ह्याला लोणच्याला. हे सगळे मसाले वाटून घेतल्यानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवणार आहे. इथे मी मो लोणच्यासाठी मोहरीचं तेल वापरलं आहे, जेणेकरून शक्यतो मोहरीचं तेलच वापरायचं लोणच्यासाठी, त्यामुळं खूप जास्त दिवस टिकतं आणि खूप छान चव येते ह्या ह्या तेलामुळं आणि कलरही खूप छान येतो.
इथं मी शंभर कैरीसाठी इथं मी एक लिटर असं तेल वापरलं आहे, खूप जास्त तेल वापरलं नाही आहे. ह्याला धूर येईपर्यंत खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचं, खालून थोडेसे बुटकळे यायला लागले, थोडंसं धूर सुटायला लागलं तर गॅस बंद करायचं. अगदी थोडंसं धूर सुटायला लागले म्हणून गॅस बंद करायचं. गॅस बंद केल्यानंतर इथं मी मसाले मिक्स करणार आहे. त्यासाठी इथं दोन किलो असं मोहरीची डाळ घेतलेलं आहे, जे वाटून घेतलेले ते मसाले घालणार आहे इथं यामध्ये. जे अख्खे मिरे, अख्खे लवंग ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये घालणार आहे. हे दोन्ही घातल्यानंतर यामध्ये इथं पाव किलो असं लसूण सोलून अख्खा लसूण तसंच घालणार आहे आणि दोन ते तीन छटाक असं अंदाजाने घेतलेलं अद्रकचे तुकडे बारीक कट करून घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं, नाही तर स्किपही करू शकता अद्रक. एक चमचा असं हिंग घातलंय. हिंग घातल्यानंतर रामबंधूचं आचार पावडर घातले, शंभर ग्रामचे दोन घातले, म्हणजे दोनशे ग्राम असं आचार पावडर घातलेलं आहे यामध्ये रामबंधूचं. इथे मी दोन असं पॅकेट घातलेलं आहे शंभर शंभर ग्रामचे. हे घातल्यानंतर इथं मी हळद घातले, पाव किलो असं हळद घातलेलं आहे. साधारण मी एक वाटीने दीड वाटी असं हळद वापरले टोटल. लाल तिखट इथं मी दीड किलो लाल तिखट वापरलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू करू शकता चवीनुसार. आणि इथे एक किलो आणि एक वाटी असं मीठ वापरलेलं आहे शंभर किलो शंभर असं कैरीसाठी. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता मिठाचं आणि मिरचीचं प्रमाण, लाल तिखटाचं प्रमाण. अर्धी वाटी असं साखर घातलेलं आहे. हे सगळं घातल्यानंतर आता ह्याला छानपैकी सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे मसाले, मीठ, मिरचू सगळीकडे छानपैकी मिक्स व्हायला पाहिजे यामध्ये.
मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये छोटासा खड्डा करून त्यामध्ये तेल घातले, गरम करून थंड करायला ठेवलं होतं ना ते तेल घातले. थंड झाल्यानंतरच घालायचं तेल. आणि हे सगळं तेल घातल्यानंतर सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे मिक्स करून घेतल्यानंतर जे मोह जे फोडी कट करून घेतलेलं आहे त्यावरती घालायचं हे सगळं मसाला. मसाला घातल्यानंतर सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. इथं मी अर्धा किलो असं लसूण वाटून घेतलेलं आहे जाडसर. आता हे सगळीकडे छानपैकी मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे मिक्स व्हायला पाहिजे. मग अशा पद्धतीने सगळीकडे मिक्स करून घेतलेलं आहे. आणखी ह्यामध्ये एक वाटी असं तेल गरम करून घातलेलं आहे. ह्यामध्ये चार चमचे मोहरी आणि चार चमचे जिरे घालून तेल गरम करून थंड करून घातलेलं आहे. आता हे रात्रभर प्लास्टिकच्या टोपल्यामध्येच ठेवायचं. छानपैकी मुरलं गेलं जातं, त्यानंतरच डब्यामध्ये भरायचं. शक्य होईल तेवढं भरणीमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनीच्या भरणीमध्येच ठेवायचं लोणचं, त्यामुळं छान राहतं आणि जास्त दिवस टिकतं. चला मग आजची रेसिपी रेडी झालेला आहे आंब्याचं लोणचं. कलर तर खूपच सुरेख झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. चला मग पुढे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.